नमस्कार मंडळी, हे जे मागं जे नियोजन दिसतंय का नाही तुम्हाला, बघा हे. हे बघा हे. हे बघा, हे नियोजन जे दिसतंय की नाही मागं सगळं, हे नियोजन कसं आहे मला सांगा. टोळीनं पैसे फसवलं, घेतलं, टोळी आली नाही, कोयता आला नाही, गडी आलं नाही, काय लढतर आहे का बघा. मालकानं 12 लाख रुपये ट्रॅक्टर सगळं गुटील्यात. गाड्यासनी भरायचा त्रासच नाही हो, तोडायला काय होल्डर ढीगभर, नुसती तोडाय कळाल्यावर तुटून पडतात वाड्यासाठी. भरायचं असतात. कसं नियोजन आहे शेतकऱ्यासाठी की नाही मंडळी? एक लाईक होऊन दे, या मालकासाठी एक लाईक होऊन दे, खरोखर एक लाईक होऊन दे. खरोखर गाड्यानं मस्त काम केलं. आज आमच्यात ऊस तोडायला आल्यात, शेवटची खेप आहे, कारखाना उद्या संपणार आहे. कसं नियोजन आहे बघा बरं. हे बघा. गोळा करायचं, भरायचं.
आणला नाही.
काढ की टोपी. संपा काय शेवट खेप आहे म्हणलं, काय जल्लोष आहे का नाही?
जल्लोष करायचा सर.
जल्लोष करायला ना?
करायचा, करायचा. आमचा बी गुलाल आहे उद्या.
हा.
आणि आमचे मालक बी उद्या ट्रिपला जाणार आहे.
ट्रिपला जाणार आहे, केरळला निघालेत ते.
हा, केरळला. त्यांचा बी उद्या जल्लोष असणार.
काय करायला?
सांगितलं का बाबा?
हा, मग एक मिनिट.
आत्ता जे तुम्हाला मी सांगितलं का नाही कसं नियोजन आहे, तर ते हे मालक आहेत ह्या सगळ्या ट्रॅक्टरांचं, असं 4-5 ट्रॅक्टर आहेत त्यांचं. जर आपण त्यांच्या संग बोलूया कसं आहे. नमस्कार मालक.
नमस्कार.
हे आता हे व्हिडिओ तुमचा बघायला लागल्यात सगळेजण.
बर बर, बोला की.
तुमचं गाव कुठलं?
केकले.
केकले. नाव कसं?
निवास एकनाथ पाटील.
निवास एकनाथ पाटील. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9158449164.
बर, आता हे जे हे चालू आहे आपलं, म्हणजे हे तुमचं हे ट्रॅक्टर वगैरे आता आपल्या शेतात भरायचं चालू आहे, ऊस भरायचं चालू आहे.
बर.
किती ट्रॅक्टर आहे तुमचं?
4 ट्रॅक्टर आहे.
4 ट्रॅक्टर. आणि मशीनचा खर्च कसा आणि किती आला सांगा.
मशीनचा खर्च बघा 5 लाखापर्यंत मशीनचा खर्च आला.
हां
आणि तो ट्रॅक्टर घेतला, सेकंड हँड घेतला मी ट्रॅक्टर, कारण ट्रॅक्टर मोठा लागतो त्याला, ते मशीन जोडायचं म्हणल्यावर.
हां हां, बारका ट्रॅक्टरवर होत नाही.
बर, होत नाही, होत नाही.
हां
मग ते एक 4-5 लाख ट्रॅक्टरचं गेलं आणि मशीनचं 4-5, म्हणजे 8-10 लाख रुपये खर्च आला.
हां, 8-10 लाख रुपये खर्च आला. पण आता काय टेन्शन नाही डोक्याला.
डोक्याला म्हणजे 10 गाड्याचं काम करते ते, 10 गाड्या एकच काम करते.
10 गाड्यांचं एकच काम करते. आणि आता याच टोळी आली नाही,
हे काय भानगड नाही होत हा.
टोळी आली नाही, पैसे गेले.
पैसे गेलेत कुठं हे काय आता तुम्हाला सांगतो माझं कसं झालंय आता. हे आता जरी समजा आता सीझन संपला, पैसे माझ्या दारात आहेत, घरात आहेत पैसे, खिशात आहेत.
हा हा, खिशात.
हा, गेलं बुडलं म्हणायचं काही काळजी नाही हो.
हा, कारण ह्या ऊसाच्या नादात एकेकाच्या आत्महत्या झालेल्या आहेत.
अहो आता आत्महत्या म्हणजे बुडल्यात, पाक संपल्यात, फाशी दिल्यात एका एकाने.
संपल्यात. हा, मग आता काय करा सांगा, अशा याला योग पर्याय म्हणून तुम्ही केलंय सा.
हो हो, चांगलं झालं, एक नंबर झाले बघा, एक नंबर झाले.
एक नंबर झाले ना. आणि असं ट्रॅक्टर किती आहे तुमचं आता ऊसाला
आता माझं उसाला 3 ट्रॅक्टर आहेत आणि ह्यो चौथा आहे, तो भरायला आहे.
भरायला आहे?
हां,
म्हणजे एकंदरीत भरपूर गुंतवणूक आहे.
हाय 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 हाय.
हा, आणि गडी माणसाचे कसं असतंय म्हणजे तुमचं?
आता हे माझं आता तुम्हाला सांगतो ते टनेजवर असते.
नाही नाही, आता सीझन संपला हे ते गड्यासनी खुश वगैरे ठेवायला लागत असेल ना?
तर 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 ठेवायला लागते, खुश ठेवायला लागते.
<laughs> चालते चालते चालते, बघूया आपले दर्शक बघतील आणि नक्की तुम्हाला फोन करतील.
हां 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 हां, ठीक आहे, ठीक आहे.